खरं तर ती एका अनाथ आश्रमात वाढलेली मुलगी, पण तिला दत्तक घेऊन अगदी तिचे लग्न लावून देण्यापर्यंत सारे काही त्यांनी केले होते. आणि आज त्यांच्याच पोटच्या मुलांनी त्यांना वृद्धाश्रमात पाठवत असताना तीच मुलगी त्यांना आपल्या घरी घेऊन आली आणि आज खऱ्या अर्थाने त्यांची मुलगी बनली. आपल्या पॉश ए सी गाडीतून उतरून खूप घासघीस करून तिने साठ रुपयाची जुडी पन्नास रुपयाला घेतली. पण जेव्हा भाजीवाल्याचे आपल्याकडे लक्ष नाही हे पाहून ती पटापट पावले टाकत पैसे न देताच आपल्या गाडीत जाऊन बसली आणि क्षणार्धात घराकडे रवानाही झाली. पण घरी येऊन जेव्हा तिच्या लक्षात आलं की तिची पैशाने भरलेली पर्स, त्यात credit card, A T M card असलेलं सारं काही गहाळ झालेलं, तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि मनात विचार आला, आपण त्याला पन्नास रुपयाला फसवले आणि देवाने आपल्याला. कर्म परत येतात ते असेच काय? किती सहजच मी प्रेमात पडले होते त्याच्या. त्यांनी दाखवलेल्या त्या स्वप्ननगरीत मी स्वतःला झोकून दिलं होतं. प्रेमात घेतलेल्या त्या आणाभाका आणि लग्नानंतर इथे फिरायला जायचं, तिथे घर घ्यायचं, ती गाडी घ्यायची, आपल्या मुलांना या शाळेत घालायचं, किती आणि काय काय जगले होते मी त्या कल्पनाविश्वात आणि त्या पहिल्या प्रेमात. पण आज हे सगळं आठवून खरंच हसायला येतं त्या पहिल्या प्रेमावर. बरं झालं मी आईवडिलांनी ठरवलेल्या मुलाशीच लग्न केलं, कारण नंतर मला माझ्याच जवळच्या मैत्रिणीकडून कळलं ते माझं पहिलं प्रेम होतं, पण त्याचं आठवं नववं की दहावं माहीत नाही. तीच स्वप्न त्यानं पहिलं प्रेमच्या नावाखाली कित्येक मुलींना दाखवली होती. म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं, तेच खरं. पहिलं प्रेम म्हणत मी त्याच्यासोबत पळून गेले असते तर कदाचित ती माझ्या आयुष्यातील शेवटची चूक ठरली असती आणि आजच्या या गोड सुखाला मी मुकले असते कदाचित. आपल्या आईला दारू पिऊन त्रास देणाऱ्या, मारहाण करणाऱ्या खाकी रंगाचा प्रियाने सतत रागराग केला होता, द्वेष केला होता. पण आज नराधमांच्या तावडीतून तिचे रक्षण एका खाकी वर्दीनेच केले होते. ती आता कळून चुकली, रक्षण करणारी खाकी असते, शोषण करणारी खाकी नसून ती एक प्रवृत्ती असते. आज करवा चौथ. पूजाने आज दिवसभर निर्जला उपवास केला. साज शृंगार करून पूजेचे सजवलेले तबक घेऊन ती गच्चीवर चंद्राची पूजा करण्यासाठी आली. चाळणीतून चंद्राला आणि तेजसच्या फोटोला बघताना तिचे डोळे भरून आले. यावर्षी तेजस आपल्यासोबत नाही या विचाराने ती उदास झाली. त्याचवेळी तेजस मात्र त्याच चंद्रप्रकाशात स्पष्ट दिसू लागलेल्या दहशतवाद्याच्या तळावर मिसाईलने शत्रूचा वेध घेण्यास सज्ज होता. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.